नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी या ठिकाणी उपवासाचे साबुदाणे बनवणार आहे. यासाठी मी 1 वाटी साबुदाणा घेतला. साबुदाणा भिजण्यासाठी साबुदाणा पूर्ण बुडेल एवढे पाणी मी यात घालणार आहे. आता हा साबुदाणा आपल्याला अर्धा तास पाण्यात ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर साबुदाणा छान फुलून येतो. अर्धा तास झालेला आहे, साबुदाणा छान फुललेला आहे. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतले आणि 4 ते 5 तासासाठी हा साबुदाणा भिजायला ठेवला. 4 ते 5 तासानंतर साबुदाणे तयार करण्यासाठी मी थोडा कच्चा शेंगदाणा, भाजलेला शेंगदाणा आणि चिरलेला बटाटा एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. गॅसवर पातेली ठेवली, 3 पळी तेल घातलं, कच्चा शेंगदाणा आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतो. तेल चांगलं गरम झालं आहे. शेंगदाणा परतून घेतला. शेंगदाण्याचा हळूहळू रंग बदलतो. शेंगदाणा चांगला खरपूस तळायचा आहे. शेंगदाण्याचा रंग बदलला. शेंगदाणे छान तळून झाले आहेत. शेंगदाणा काढून घेतला. आता बारीक चिरलेला बटाटा आपल्याला यात घालायचा आहे. तेल छान गरम झालं आहे. बारीक चिरलेला बटाटा झाकून ठेवलं. 8 ते 10 मिनिटात बटाटा शिजून जातो. एवढ्या वेळात आपण शेंगदाण्याचं भरडण करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची वरची पील मी काढून घेतली आहे. आता शेंगदाण्याचं भरडण करून घेतलं. शेंगदाण्याचं भरडण तयार झालं आहे.
बटाटा शिजला आहे किंवा नाही ते बघायचं आहे. बटाटा दाबून बघायचा आहे. बटाटा आपला शिजून गेलेला आहे. 4 ते 5 तासानंतर हा साबुदाणा मोकळा मोकळा होतो. साबुदाणा छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता साबुदाणा मोकळा मोकळा झालेला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं भरडण घातलं. शेंगदाण्याचं भरडण आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. मिक्स करून घेतलं. वाटत असेल तर यात आपण शेंगदाण्याचा भरडा थोडा घालू शकतो. छान मिक्स करून घ्यायचं. बटाटा छान शिजून गेला आहे. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचे आहेत. साबुदाणा घातला. चटणी चटणी आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. चवीनुसार मीठ, चटणी मीठ घालून आपण आता त्याला परतून घेणार आहोत. छान असं परतून घ्यायचं आहे त्याला. आता मंद आचेवर हा साबुदाणा आपल्याला 10 ते 15 मिनिटे ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनिटे मंद आचेवर ठेवल्यानंतर साबुदाणा छान शिजतो. छान असं त्याला आपण परतून घ्यायचं, म्हणजे त्यात चटणी आणि मीठ पूर्णपणे मिक्स होईल असं. आता हा साबुदाणा आपल्याला 15 मिनिटे मंद आचेवर ठेवायचा आहे. 15 मिनिटांमध्ये हा साबुदाणा 1 किंवा 2 वेळेस मध्ये परतून घ्यायचा आहे.
बघूया साबुदाणा झाला आहे किंवा नाही. एक वेळेस परतून घ्यायचा आहे. मध्ये एक वेळेस मी परतून घेतलं. वाटत असेल तर थोडं आपल्याला पुन्हा झाकून ठेवायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. यापुढे अशाच नवनवीन रेसिपी आपल्याला बघायच्या आहेत. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही पण साबुदाणे एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा. आता शेवटी आपल्याला कच्चा शेंगदाणा घालायचा आहे. साबुदाणे छान शिजून गेले आहेत. साबुदाणे तयार झाले आहेत. आता कच्चा शेंगदाणा घालून मी परतून घेतलं. आता आपले साबुदाणे तयार झाले आहेत, छान मोकळे मोकळे झाले आहेत. आता आपण हे साबुदाणे सर्व करू शकतो. साबुदाणे तयार झाले आहेत. Thank you.